तर बघा, वांगं किती छान झालेलं आहे आणि शिजलेलंही मस्त आहे आणि लागलं पण नाही आहे खाली. खूप छान झालं आहे, मला तरी आवडलं. आता हे शिजलं का पाहूया. शिजलेलंच आहे अर्थातच, <laughs> पूर्ण छान असं शिजलेलं आहे. हे बघा, मस्त झालेलं आहे आपलं हे वांगं. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. ब्लॅकी बसलेला आहे इथे बाजूला आणि सकाळ झालेली आहे. अहो आज लवकर गेलेले आहेत, त्यांना आज ईदचा बंदोबस्त आहे आणि आशूला आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे मी थोडीशी आज निवांत आहे. पण तरी पण आता 8 वाजलेत, स्वयंपाकाला सुरुवात करायची. सकाळची गडबड असतेच. चहा झालेला आहे दोघांचा आत्ताच आणि अहो गेलेले आहेत. तर अहो उशीर झालं गेलेले आहेत, पण मी इथे बसली होती कालचा व्हिडिओ एडिट करत आणि आता ते झालेलं आहे. आता मग स्वयंपाकाला लागते. तर चला, पहिला फ्रीज उघडायचा आहे आपल्याला. आज काही डब्बा नाही आहे, त्याच्यामुळे मग पहिला फ्रीज उघडून बघायचं आहे आज काय भाजी बनवायची आणि त्यानंतर मग ठरवायचं की आजचा मेनू काय असेल ते. <laughs> तर चला फ्रीज उघडून बघूयात भाजीसाठी काय आहे. आणि कालचे जे 2 कुकर आणलेले आहेत तर त्याचंसुद्धा आपल्याला म्हणजे ओपनिंग करायचं आहे, बघायचं आहे की त्याच्यामध्ये कशा पद्धतीत होतं आहे, काय होतं आहे. दोन्ही पण मी स्टीलचेच कुकर आणलेले आहेत. तर त्यासाठी आता बघूयात, काहीतरी वेगळं काहीतरी बनवायचा प्रयत्न करूयात. बघूयात भाजीचं आधी काय आहे ते आणि मग ठरवूयात काय करायचं आहे ते. इथे बघूयात आपण काय आहे भाजीचं. तर भाजीचं इथे आहे कोबी, कोथिंबीर, याच्यामध्ये आहे चाकवतची भाजी. चाकवतची भाजी आहे. मी डब्यांमध्ये ठेवते, पण डबे सगळे पॅक आहेत, त्याच्यामुळे मग अशा प्लास्टिकच्या बॅगमध्ये पण ठेवते भाज्या. याच्यामध्ये शिमला मिरची आहे. डब्यामध्ये काय आहे बरं? डब्यामध्ये आहे भेंडी, भेंडी, तोंडली पण आहेत. पण आज काय करू? हां, वांगं आहे, वांगं, मसाला वांगं करूयात. याच्यामध्येच आहे, एकच मिनिट, हे बघा, याच्यामध्येच आहेत खाली वांगी. आपण ना आज मसाला वांगं करूयात. एकच मिनिट, मी ही वांगी काढून घेते. इथे आता मी ही वांगी काढून घेतलेली आहेत आणि छान अशी ही हिरवी वांगी आपण याचा छान आपण आता मसाला वांगं करूयात आणि चपाती. तर बघूयात आता. चला, नवीन कुकरचं उद्घाटनही करायचं आहे आणि छान असं हे मसाला वांगं. तर मसाला वांगं कसं करायचं तेही आपण पाहायचं आहे. तर चला सुरुवात करते आता स्वयंपाकाला. तर मंडळी, इथे मी वांगी छान चिरून घेतलेली आहेत. असे उभे काप करून घ्यायचे आहेत त्याचे 4 आणि चेक करून घ्या की आतमध्ये खराब आहेत की नाही ते. आणि या पद्धतीने मी आता ही चारही वांगी चिरून घेतलेली आहेत. इथे मी कांदा पण घेतलेला आहे आणि वाटण तर आहेच. तर आता चला पटकन आपण आता हे मसाला वांगं घालून घेऊयात.
तर चला आता मी मसाला वांगं करायला तर सुरुवात करतेच आहे, पण तुम्ही तिथे बघू शकता ओव्हनवर ब्लॅकी कसा बसला आहे. जिथे मी जाईल ना तिथे यायचं आणि तिथे माझ्या अवतीभोवती लुडबुड करत बसायचं, कुठेही जाऊ देत है ना. काय मॅम कुछ बसलेस येरा बाबू. <laughs> तर चला हात धुवून घेते आणि आता स्वयंपाकाला लागते. तर इथे मी आता सुरुवात करते मस्तपैकी मसाला वांगं बनवायला. तर हा जो कुकर आहे मी याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये भाजी करायला घेऊयात. मसाला वांगं करायचं आहे. मी खास सुक्या भाज्यांसाठी म्हणजे छोटा कुकर म्हणून मग मला हा छोटा कुकर लागतो आणि बाकी मग मसाले भात वगैरे म्हणा किंवा जास्त क्वांटिटीमध्ये जर काही असेल तर मग मोठा कुकर. आणि अगदी जर डाळ वगैरे, डाळ भात असं काही अजून बटाटा वगैरे किंवा काय असं 2-3 गोष्टी जर एकदम शिजवायच्या असतील तर मग 9 लिटरचा कुकर, तर असा मी त्याचा वापर करते. आता मी आता बघा कसा बसला. तर मी तेलाची कॅन कशी घ्यायची ब्लॅकी? तेलाची कॅन घ्यायची मला, कशी घेऊ? तू घेऊन देतो? देतो? अरे देवा. थोडंसं फ्लेम वाढवते. नवीनच कुकर आहे, स्टीलचा आहे, पहिल्यांदा वापरते. आता बघूयात कसं काय होतं ते, कारण कुकरवर मी नावं टाकून वगैरे आणलेलं आहे आणि जे होईल ते होईल. तर याच्यामध्ये तेल टाकून घेते. मसाला वांगा चमचमीत. पुढे सरकून बस, चल पुढे सरक, इकडे सरक, इकडे सरकून बस. <laughs> पुढे सरकून बस म्हटलं तर झोपल्या बघा कसं. <laughs> तेल तापलेलं आहे, तर याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते. कुकर तापतो लगेच, असं जास्त वेळ नाही लागत आहे. जाड आहे पण जास्त वेळ नाही लागत आहे, होऊन जातं लगेच. आता करते ना आणि किती शिट्टी लागतात ते पण आपल्याला माहिती नाही, पण आपण बघूया अंदाजे करण्याचा प्रयत्न. पहिली कोणतीही गोष्ट देवाला माफ असते, <laughs> देव आपल्याला माफ करतो असं. बघूयात आजचा मसाला वांगं कसं होतंय ते. आता याच्यामध्ये आपल्याला मसाला ॲड करायचा आहे. तर इथे मी हे वाटण टाकून घेते थोडंसं.
हे वाटण मला 5 ते 6 दिवस जातं, मी त्या हिशोबातच करून ठेवते. आता आपण चटणी मीठ टाकून घेऊया. इथे मी 2 चमचे चटणी वापरते आणि मीठ चवीनुसार. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तुम्ही कोणत्या पद्धतीने करता, तुमची ही पद्धत माझ्यासोबत शेअर करा आणि मला नक्की सांगा की तुम्ही कशा पद्धतीत मसाला वांगं बनवता. मी अशा पद्धतीने बनवते. आता हे मसाला परतून घेतलेला आहे, तर याच्यामध्ये ही जी वांगी आपण पाण्यात टाकून ठेवली होती तर ती आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ती मी पाण्यात सोडून घेते, सॉरी मसाला सोडून घेते आणि ती सुद्धा अशी परतून घ्यायची. वास तर खूप खमंग सुटला, ठसका यायला लागला. तर बघा असं हे परतून घ्यायचं. हा मसाला सगळ्या वांग्यांमध्ये आतमध्ये शिरतो. 4 फोडीचं वांगं केलेलं आहे आपण, तर त्याच्यामध्ये सगळा मसाला असा हा पूर्ण आतमध्ये बसतो. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे बघा या पद्धतीने. आणि तेलात वांग्यांना छान परतून घ्यायचं, म्हणजे पटकन शिजतंही आणि टेस्टही खूप छान लागते. जेवढं तेलात तुम्ही वांगं परतून घ्याल ना, काही लोकं तर तेलामध्ये तळून घेतात आधी वांगं आणि त्यानंतर त्याची भाजी करतात. आपण असंच परतून घ्यायचं. आता हे छान परतून झालेलं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. पाणी अंगाबरोबरच टाकायचं, जेवढं लागेल तेवढंच फक्त. आणि आता याच्यामध्ये कूट टाकून घेते. कूट आत्ताच केलेला आहे, त्याच्यामुळे याच्यातच ठेवलेला आहे. नंतर मी त्याला बरणीमध्ये काढून घेते. कूट थोडासाच टाकायचा आहे, कारण आपलं हे मसाला वांगा आहे, त्याच्यामुळे कूट अगदी थोडासा टाकायचा आहे बस. आणि आता याला झाकण लावून घ्यायचं आणि छान अशा सिट्ट्या करून घ्यायच्या. आणि खोलल्यानंतर मग आपल्याला रिंग बसलेली आहे, याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे.
हो, फायनली झाकण बसलेलं आहे. त्यांनी सांगितलंच होतं की नवीन असेल तर हे होईल, त्यामुळं. आणि हे स्टिकर जे आहे ना, तर ते आता गरम झालेलं आहे, तर ते मी आता काढून घेते बघा. कारण आधी काढायचा प्रयत्न करू नका. आधी जर तुम्ही हे स्टिकर काढलात ना तर त्याचं असं म्हणजे कागद फाटतो, काय होतं आणि ते तसंच त्याच्यावर उठतं. आणि ज्यावेळेस आता तुम्ही कुकर घासायला घ्याल ना तर हे जे चिकट आहे ना हे सगळं निघून जातं. आणि हा कागदसुद्धा तुम्ही इथे बघू शकता पूर्ण निघालेला आहे. तर आता बघूयात. साधारण मी 2 शिटा करून घेते आणि 2 शिटांमध्ये कसं होतं त्या पद्धतीत बघूया. म्हणजे किती सिटी लागते आपल्याला माहीत नाही आहे, तरी पण मग आपण म्हणजे त्या पद्धतीत करून घेऊयात. ते मसाला वांगं होतं तोपर्यंत पटकन कणिक मळून घेते. चला आता कुकर बाजूला उचलून ठेवते आणि आता चपाती करून घेते. तुमच्यासोबत गप्पा मारत मारत. साहेब उठलेले आहेत. आणि हा माझा चपातीचा तवा आहे. याचं जे हँडल आहे ना तर ते मी काढून ठेवलेलं आहे, कारण ते असं हँडल असं कलायचा तवा. आणि काय झालं की मी गरम असतानाच मी पाण्याखाली धरायचे, त्याच्यामुळे माझा तवा थोडासा वाकडा झालेला आहे. पण चपाती छान होतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मला चेंज करावं असं वाटत नाही आहे, म्हणून मग मी तोच यूज करते. काय झालं, बाहेर जायचं तुला? बाहेर जायचं ब्लॅकी? आशूचा डब्बा असला की मग सकाळी लवकर आवरावं लागतं. लवकर उठून पहिला स्वयंपाक आवरून घ्यावा लागतो, कारण तिची गडबड असते, ती 8 वाजता जाते, त्याच्यामुळे मग खूप गडबड होते. आज तिला सुट्टी आहे आणि आहो पण एखाद्या वेळेस येतील किंवा मग डबा द्यावा लागेल, त्याच्यामुळे मी निवांत आहे. म्हणून मग आजच्या स्वयंपाकाला पण मी निवांत आहे. आणि निवांत म्हटलं की मग सगळीच कामं निवांत होऊन जातात. <laughs> घरात सगळ्यांना जास्त करून चपातीच आवडते, त्याच्यामुळे चपातीच करावी लागते. मग सकाळच्या चपातीच असतात आपल्या मोस्टली, कारण डब्बा असतोच आणि डबा असला आणि नसला तरी सकाळच्या चपाती आणि संध्याकाळच्या भाकरी असा बेत असतो आपला नेहमीचा. आणि सकाळचं शक्यतो सगळे जेवण करून जातात, हे 9 वाजता जेवण करून जातात, आशू डबा घेऊन जाते, मग चैतन्य आणि मीच राहतो फक्त. त्याच्यामुळे सकाळची माझी जास्त करून चपाती भाजीच असते.
आणि जेव्हा सुट्टी असेल, सगळे घरी असतील, त्यावेळेस मग पूर्ण स्वयंपाक असतो. मग त्यावेळेस भात, भाजी, आमटी, चपाती. आता चपाती तर झालेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मला बघायचं आहे की वांगं शिजलं आहे की नाही ते. तर चला बघूयात आपण आपलं हे मसाला वांगं कसं झालं. वा, तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. तर बघा, वांगं किती छान झालेलं आहे आणि शिजलेलंही मस्त आहे आणि लागलं पण नाही आहे खाली. खूप छान झालं आहे, मला तरी आवडलं. आता हे शिजलं आहे का पाहूया. शिजलेलंच आहे अर्थातच, <laughs> पूर्ण छान असं शिजलेलं आहे. हे बघा, मस्त झालेलं आहे आपलं हे वांगं. आता याच्यावर छान अशी कोथिंबीर टाकून घेते आणि हे तयार झालं मसाला वांगं. तुम्हाला कसं वाटतं मंडळी, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. 3 शिट्ट्या दिल्या मी आणि 3 शिट्ट्यांमध्ये छान झालं, म्हणजे व्यवस्थित झालं आहे, असं हे नाही झालेलं आहे आणि खाली अजिबात लागलेलं नाही आहे आणि मस्त वाटलं. चला, कुकरचा हा पहिला प्रयोग तर सक्सेस झाला. आता बघूयात नंतर पुन्हा आता संध्याकाळी काहीतरी वेगळं करून पाहूयात. <laughs> आता हे झाकून ठेवते. हे जरा अवघड आहे कारण हे व्यवस्थित प्रेस करून बसवावं लागतं, नवीन आहे तोपर्यंत असं त्यांनी सांगितलं. आहो आले, आहो आले, आहो लवकर आले, येणारच होते म्हटलेले.
तिथने आधी एंट्री घेऊ आपण बापूंची एंट्री.
दीदी, पिल्लू कसं आहे ग?
मस्त नाही, तापले तापले.
तापले अजून? येते येते तिला बघायला. कालपासून खूपच जाम झाले, चेंबटले पूर्ण पित्तावरची.
आता झालंय की मोकळं? पण खाऊन टाकतो की.
चालेल. अहो घरीच आले, त्यामुळे डबा नाही द्यावा लागला आणि मग सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि इथे भांडी पडली होती, मग सगळी ही भांडी आवरून घेतली. सगळा ओटा साफ करायचा होता, सगळा पसारा पडलेला, मग सगळा ओटाही स्वच्छ धुवून घेतला आणि ओटा सगळा साफ करून घेतला, किचन वगैरे सगळं पुसून घेतलं आणि त्यानंतर मग जायचं होतं शिवाज्ञाकडे तिला पाहायला. तर इथे बघा, इथे पूर्ण सगळं ओटा साफ केलेला आहे, एकदम चकाचक झालेला आहे, स्वच्छ, इथे बघू शकता. आणि आता चला जाऊन येते जरा वरच्या घरी शिवाज्ञाकडे. कशी चालली मस्ती? कुठं पाय लावलायस? कुठं पाय लावलाय? कुठं कुठं?
अजून नाही दिलोय.
हाव.
मला ना असं नाही परवडत.
बोल.
माझ्या डोक्यात इथं काय
नाही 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 नाही. तू कर, तू कर. नाही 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 नाही, तू कर.
अजून काय आहे सांग.
काहीच नाही, मस्ती नाही आणि काही नाही. हा हा, छोला छोला, हात छोला, हात छोला, हात छोला, आजीचा हात छोला. तुम्हाला हे काय? घ्या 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 घ्या.
अकुमाव, अरे वा वा वा, अकुमाव जरा इकडे ये अकुमाव. आले वा वा वा.
जपू आणि तशीच जपू.
लावा लावा,
अगं ती ऐकत होती का मम्मी?
चला चला, अच्छी अच्छी पावडर लावा. अरे वा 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 वा, छान छान. चला आता काजल घाला, काजल. हे बघा, आले वा वा वा.
चिवड्या
हात लागलंच नाही ले.
काय पाहिजे चिवड्या? आईने काय सांगितले तुला का नक्की कोणाला? खरं बोल, खरं बोल. सोफिया, अण्णा टी शर्ट आणला नाहीस ना?
अरे वा वा, आकुमाव बघ आम्ही कसे छान छान झालो.
छान झाला.
टकाल्या बघ तिथं.
हे बागल बुवा, बागल बुवा, बघा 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 आमच्या बागल बुवा कशा दिसतोय.
टकाल्या बघ तिथं. बाबा बघ काय
अले वा वा, नट्टा पट्टा केला मी छान छान. बागल बुवा झालो, बागल बुवा.
पहिल्यांदा बघ पलटी काय.
ते बघ, ते बघ, ते बघ, काय केलं सांग माऊला, सांग काय केलं आकू माऊला सांग.
पांढऱ्या
ए बा, आकू माऊला सांग, आकू माऊला सांग.
तुला व्हायचंच आहे,
हा.
काय उपयोग? नाव काय होतं?
याच्या नादामध्ये माझी अवस्था, एक माझी आणि एक सुरभीची.
एकाची एक लोकांची शपथ. हुशार आहे.
काय खरं नाही. चला, संध्याकाळची टाईम झालेली आहे आणि मस्त गरमागरम चहा. आशुताई बसले आहेत इथे चहा घेऊन आणि मी पण आता चहा पिते. चहा झाला की नेहमीप्रमाणे बाहेरच्या कामाला सुरुवात, म्हणजेच बाहेरचं अंगण सगळं झाडू मारायचं, पाणी मारायचं, घरातलं सगळा झाडू मारायचा आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात. तर चला आता चहा पिऊयात, म्हणजे चहा दोघी घेतो आणि मग कामाला सुरुवात करतो. तर अंगणात सगळा हा पाला पाला झालेला आहे, सगळा कचरा. आता हे झाडू मारून घ्यायचं. रोजच्या रोज झाडू असतो तरीसुद्धा बघा इथे हे रातराणीचे पूर्ण फुलांचा आणि पानांचा कचरा पडलेला आहे. आता हे सगळं साफ करून घेते. पहिलं पाणी मारते आणि नंतर मग साफ करते. तर मंडळी, सगळं स्वच्छ झाडून झालेलं आहे, पाणी मारून झालेलं आहे आणि किती स्वच्छ दिसतं तुम्ही ते बघू शकता. एकदम भारी झालं आहे, चकचकीत. आता हा इथला कचरा उचलते आणि तिथे एक ढीग लावलेला आहे, ते पेटवून देणार आहे. आणि लोटल्यानंतर किती सुंदर दिसतंय ना, एकदम भारी असं वाटतंय. आणि ही माझी अवस्था, <laughs> घाम पण खूप आलेला आहे आणि दमही लागलेला आहे झाडू मारून मारून. आणि बघा सगळं स्वच्छ झालेलं आहे, इकडच्या साईडचं पण आणि इकडचं पण पूर्ण एकदम स्वच्छ झालेलं आहे. चला आता तो कचरा पटकन पेटवून घेते. इकडे केलं आहे आता बटाट्याची आमटी काळ्या तव्यातली आणि इकडे केली आहे भाकरी. भाकरी फुगते आता, इथे फुटले, फुगेल तेवढी फुगेल, फुगली की सगळीच. पांढरी शुभ्र अशी ही ज्वारीची भाकरी, बटाटा आणि भात.
असा हा आत्ता संध्याकाळचा स्वयंपाकाचा बेत. मग सगळे जमा झाल्यानंतर मग जेवण होईल, त्यानंतर मग बोलूयात. सगळं झालं आहे चकाचक.
तू इथं बस, किचन मध्ये बस.
पाहायला भेटतो आपल्याला. चला, पण निर्णय देखील खेळाडूंनी खेळाचं प्रदर्शन दाखवा चांगला. आणि
लय जण आहेत तिथं.
20-20 हा
19 लास्ट,
लय जण आहेत म्हणलं तिथं. हाय तिथं पोस्टरच्या पलीकडं.
19 लास्ट. पंच निर्णय देतील तो योग्य.
माहित आहे.
चला, 19 लास्ट.
पुरी आहेत, मोठ्या पुरी दिसतात, कोण येतात ते काय माहिती.
काय विषय आता, काय होत आहे? सुंदर पद्धतीने खेळ चालला सुशांत शिंदे यांनी.
आता पडलं.
चला,
नेट म्हण बघ की कसं त्यांना काढायला लागते बरोबर.
परंतु सुंदर असा खेळ चाललाय.
त्यांची मान अशीच.
आणि मला वाटतं हा चेंडू आणि पुन्हा एकदा चेंज.
आउट.
19-7. पुन्हा एकदा चान्स भेटलेला आहे आदित्य चव्हाण यांना. कंटिन्यू पॉईंट घेतला तर विजय मिळू शकतो. 19-7.
बापू हाणतात जोरात.
आणि मला वाटतं चेंज, पुन्हा एकदा लास्ट पॉईंट, लास्ट 19.
हे काय?
आणि हा सामना वस्ताद चव्हाण यांनी जिंकलेला आहे. अतिशय चुरशीचा असा झालेला सामना वस्ताद
कुणी जिंकला?
पलीकडे.
चव्हाण यांनी जिंकलेला आहे. सर्वांनी त्यांना टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे.
त्याने आद्याने घालायला ना तर कोणी आद्याच्या अंगावर.
वस्ताद इलेव्हन अभिनंदन. आदित्य इलेव्हन यांनी सुद्धा चांगला खेळ केला, परंतु.
तर मंडळी, आज आपण छान अशी मसाला वांग्याची रेसिपी पाहिली आणि त्यासोबत आपण नवीन कुकरचं उद्घाटनही केलं आणि छान झाली भाजी नाही का. आणि पूर्ण दिवस असाच घालवला, सगळं कामात आणि याच्यामध्येच गेला. आणि आता जेवण झाल्यानंतर मग तिथे म्हणजे आपल्या भैरवनाथ मंदिराच्या इथेच जिथे क्रिकेटच्या मॅचेस झाल्या तिथेच व्हॉलीबॉलच्या मॅचेस आता चालू आहेत आणि अजूनही चालू आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता. पण आम्ही थोडा वेळच थांबलो कारण खूप वेळ झालेला आहे. आता 12:30 वाजलेले आहेत. त्याच्यामुळे मग आणि झोप यायला लागलेली, कंटाळा आलेला, त्याच्यामुळे आम्ही निघून आलो होता. यांना किती वाजतील माहीत नाही, म्हणजे यांची फायनल व्हायला आणि कोणता संघ जिंकतोय ते आपल्याला आता उद्याच कळेल. <laughs> तर मग एकंदरीत आजचा हा असा दिवस आणि हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.